हां बोला ताई, का चाललं वहिनी? हां काही नाही, आपले काम झालं का स्वयंपाक वगैरे? नाही ना, सुरू आहे स्वयंपाक. तुमचा झाला असेल स्वयंपाक? अं, नाही, भाजी शिजत आहे. हो का, कशाची भाजी केली? मी ना वालाच्या शेंगा बनवली. तुम्ही का बनवून राहिले? मी वांग्याची बनवत आहे. पिंकी आता आली नाही का? नाही, आता गुड्डीच्या वाढदिवसाला आली होती दोन दिवसासाठी. हो का, कसा चालला गुड्डीचा अभ्यास? हां सुरू आहे. कधी येतात आता गावाकडे? अं, आता पाहू वहिनी. भाऊ कुठं गेला तर? अं, तुमचे भाऊ असतील बापा समोर आहेत का कुठं आहेत तर. आता चहा वगैरे पेले आणि गेले. आणि आईची तब्येत काय म्हणते? झाला का आराम? त्या दिवशी फोन केली होती तर पाय दुखते म्हणत होती आई. हो आता आराम आहे म्हणत आहेत. येईन म्हटली बघायसाठी, तर आता हे घरी कामच आहेत. कालपर्यंत कांद्याची चोप वगैरेच लावून झाली, आता तुडी वगैरे आहेत मोडायच्या. झाली का कांद्याची चोप लावून? हो वहिनी झाली वगैरे लावून. अं, वहिनी कांद्याची चोप आहे आमच्या इथं, कोणाला लागत असेल तर सांगाल. अं, तुम्ही लावाल का? अं, मी का दोन तीन वापे लावीन बापा. किती आहे ते चोप? आहे वहिनी चांगले दहा बारा दंड होतील. बापरे, तेवढी मोठी चोप आहे? हो चांगले मोठे मोठे दोन वापे टाकली होती चोप. यावर्षी ना एकही मेली नाही चोप, मस्त वापली. तर एक वाप्याची झाली लावून. तर आता म्हटले कोणी घेतील तर विकून टाकीन. हे तुमच्या भाऊंना म्हणते न्या म्हणून, हं, तर नाही ऐकून राहिले. बाजारात नेला की घेतात. शांतताई म्हणत होती वगैरे अं, चोप लागते म्हणून. विचारून बघते मग सांगते तुम्हाला तशी. हो सांगाल सांगाल वहिनी. अं, द्या ना तर आईकडे फोन द्या, आईसोबत बोलते. हो हो नेऊन देते. आई हा फोन घ्या.
कोणाचा फोन आहे?
आशा ताईचा फोन आहे.
दे दे.
शांता विचारली नाही का?
विचारली ना जी, दोन तीन जणींना विचारली, कोणाच्याच घरी नाही आहे बापा चोप.
मागच्या वर्षी तर बाबूरावच्या इथून आणली होती ना, त्यांच्या घरी नाही विचारली का?
विचारली ललितालाही, तर यावर्षी म्हणते चोपच नाही आहे म्हणते. थोडासाच होता तर ते लावलं ना तिने मग घरीच आपल्या.
काय तुला टाक म्हणतो तर तू ऐकत नाही. हा
कुठं टाकू चोप? टाकायसाठी जागा तरी आहे का? वावरामध्ये बांध्याखाली व्हायच्याच राहतात. आता घरी वाडीमध्ये जागा नाही आहे, नुसती सावलीच येते. सावलीमध्ये कुठं चोप होते का? तुम्हाला तर म्हटली बाजारातूनच आणून घ्याल म्हणून, तर तुम्ही नाही आणले.
गेलो होतो नाही तर का, तर चांगली चोपच नव्हती आणि सत्तर रुपये किलो होती चोप. तरी म्हटलं मी पन्नासच्या भावाने लावून दे म्हणून, तर नाही म्हणाला, तर म्हटलं राहू दे.
अहो तर चार पाच तर किलो आणून घ्यायला पाहिजे होता, नाही लावला असता जास्त वाटल्यास.
अरे तर त्या वाडीमध्ये चांगले कांदे बसतात, अन का लावशील मग तिथं सांग बरं.
का लावायचा आहे आता? कांद्याची चोप नाही भेटली तर मी का करू तर?
ते टोलीवर वगैरे थोडाशी जाऊन विचारली असती.
उठ बापा, तेवढ्या दूर जा म्हणता मला. तुम्हीच गाडीनं चालले जा आणि विचारून घ्या आहे का तर कोणाच्या इथं. पाहू ना, काही नाही तर मुंगफली वगैरे लावून टाकू तिथं. आता नाही मिळाली चोप तर का करून? अहो तर एक काम करा ना, जा ना आता टोलीवर जाऊन पहा बरं, असेल कोणाच्या घरी तर विचारून घ्या. ताई, ओ ताई, ये ना कोणता, ये इकडे आहे मागे ये. इकडे बसले आहेत ना भाऊजी. मी म्हणलं घरी कोणीच नाही आहेत का बाबा, मुलंही नाही दिसले. विशाल वगैरे होता तरी समोर? नाही आहे ताई, विशालही नाही आहे, सोनूही नाही आहे. नाही सोनू तर कॉलेजला गेला म्हणा. अ, काहून काम होता का विशाल सोबत? नाही नाही ताई, काम वगैरे विशाल सोबत नव्हता, तुझ्याकडे आली. हो का, ये बस ना तर मग. नाही नाही ताई, बसत वगैरे नाही, माझा स्वयंपाक व्हायचाच आहे. काहून टमाटर वगैरे पाहिजेत का? नाही नाही, टमाटर वगैरे नाही पाहिजेत. नाही म्हटले की नाही स्वयंपाक व्हायचा आहे म्हणून मी म्हणले टमाटर वगैरेसाठी आली असेल. नाही नाही, टमाटर वगैरे आहेत. हां माझ्या नंदेचा फोन आला होता. कोणाचा, आशाचा का? हो आशा ताईचाच आला होता फोन.
अं, का म्हणत होती तर? अं, कांद्याची चोप आहे म्हणे त्यांच्या इथं, तर लागते का म्हणून विचारत होत्या. माझ्या पटकन लक्षात आलं बाबा, मी म्हणलं शांताताई विचारत होती तर विचारून येते म्हटली. हो का, कांद्याची चोप आहे म्हणत होती का? हा, आता तर तुझ्या भाऊजींना पाठवतच होती मी टोलीवर वगैरे, कोणाच्या इथं आहे का तर विचारून या म्हणून. आता गावामध्ये तर मी विचारली सगळ्यांना, कोणाच्याच इथं नाही मिळाली. ललिताच्या घरी यावर्षी आहे झालीच नाही म्हणे जास्त. किती आहे म्हणत होती तर? चांगले दहा बारा डन होतील म्हणत होते बापा. हो का, मस्त आहे ना मग तर. आता कशी आहे तर बापा चोप आता ते माहित नाही ताई. विचारले नाही का का भाव वगैरे? अं, नाही ताई, विचारले वगैरे नाही तशी. का ते जास्त घेणार आहेत का ताई? अहो कसे करता, हं, जाऊन आणावं लागेल तिथून मग चोप.
आता आणून ना तर काही असा किती दूर आहे गाव? हा, अर्ध्या तासाची तर रस्ता आहे. कोणता सांगून दे, हा सांगून दे म्हणा, लागते म्हणा चोप, येतील म्हणा आणायसाठी.
अं, कधी जाल भाऊजी? हो आताच चालले जा ना, अं, उशीर झाला एक तर यावर्षी. ताई मग चोप आणल्यावर हं, आजच लावा लागेल ना चोप. हो तर लावून घेऊ ना आजच. येशील नाही का लावायला? येईन ना मी, येईन ना, पण वापे वगैरे आहेत का मग रेडी केले? हो तुझ्या भाऊजीना ना वापे वगैरे करून ठेवला आहे, त्यांना वाटलं की चोप वगैरे मिळेल बा म्हणून करून टाकला. मला विचारला नाही काही नाही ना, आज म्हणतात चोप नाही आणली ना म्हणतात घेऊन. काल गेले होते बाजारला तर तिथेही चांगली नाही मिळाली म्हणत चोप. तूही लावून घेशील दोनक वापे. हो ताई म्हणत होत्या, भाऊला पाठवशील म्हणत होत्या, देईन म्हणत होते चोप दोनक वाप्याची, लावीन ना. तर मग आयतेच वापे वगैरे केले आहेत तर हो जमते आज लावायला. हो आताच जाऊन आणून घ्या.
ठीक आहे ना, जातो ना. झाला का स्वयंपाक? जेवण देऊन दे थोडासा.
हो झाला आहे.
हा, कोणता रमेश आहे का घरी? रमेशलाही चल म्हणतो सोबत.
हो आहेत ना, आहेत घरीच आहेत. हां कोणता? एक काम कर, तू आशा ताईला फोन करून सांगून दे म्हणा येऊन राहिले म्हणा चोपसाठी, हं, काढून ठेवून देतील खोदून, जातील ना पटकन घेऊन येऊन जातील मोजमाज करून नाही का? हो सांगते सांगते. अं, ताई माझा तर स्वयंपाक नाही झाला, आता भाऊजी म्हणत आहेत यांना ये सोबत घेऊन जातो, तर आता उपाशीच जातील का? भात वगैरे शिजला, भाजी बनवायचीच आहे, वांगे वगैरे कापून ठेवली. फोन आला तर त्यांच्यासोबतच बोलली, म्हटली विचारून घेते म्हणून इकडे आली मी. अ, तर एक काम कर ना, भात झालाय म्हणते तर भाजी नेऊन घे ना आमच्या इथली. कशाची भाजी बनवली ताई? अं, मी कुकसा भाजी बनवली. अ, दे मग दे, अं, आवडते यांना कुकसा भाजी. या मग भाऊजी घराकडे, अ, तिकडूनच जाल मग.
हो हो येतो ना, जेवण करतो ना, येतो.
अ, दे ताई पटकन भाजी दे बरं. हो चल.
ललिता आण ना लवकर, किती उशीर करून राहिली?
हो ना बाबा, दोन मिनिट तर थांबा.
नाही, मोठी लेंबडी बाई आहे, हिच्यासारखी लेंबडी बाई नाही पाहिलं.
हां घ्या, हातमुख सोडून देता बाबा कसे तर. हां झालं नाही का, झालं नाही का म्हणून.
तुला माहित आहे ना नऊ वाजले की जावं लागते म्हणून मला पहिलेच रेडी करून ठेव आजचा डब्बा माझा.
होते बाबा आता पाच मिनिट इकडे का तिकडे. कामात राहिले तर तुम्ही असे नाही म्हणत की डब्बा बनवून घेईन म्हणून.
हो आता डब्बाच बनवायचा काम राहिला माझा नाही.
हां घ्या घ्या आता, आता उशीर नाही होत आहे तुम्हाला. घरी मार घाई करतात आणि मग तिकडे जाऊन तर पानठेल्यामध्ये गोष्ट सांगता.
कधी गोष्ट सांगितलं पानठेल्यामध्ये जाऊन?
माहित आहे माहित आहे,
हा एखाद्या दिवशी लवकर गेलो घरून तर मग अं, कोणी मिळाले तर अं, सांगतो बापा. का पाहायला येते का का तू?
मी कशाला पाहायला येऊ तुम्हाला? मला बरोबर माहीत होते.
अरे ललिता, ते वालाच्या शेंगा निघतील तर देशील बरं.
कशासाठी हो?
ते मालकीन बाईनं सांगितलं आहे.
हम्म तुमच्या मालकीनबाईला तर सगळंच पाहिजे. वालाच्या शेंगा तर काढले तर मुंगण्याच्या शेंगा.
आता आपल्या घरी निघते माहीत आहे त्यांना, हं? देत होती ना तू म्हणून अं, म्हणतात ते. अरे ना अजून ललिता ते का चोपचा पाला म्हणत होते बापा, यावर्षी म्हणे चोपचा पाला नाही दिला म्हणे.
अ, कुठं हो यावर्षी नाही आहे चोपाचा पाला. वाटल्यास अ, वालाच्या शेंगा बिंगा देईन उद्या.
काहून अं, चोप नाही लावली का यावर्षी?
झाले ना वापे बिपे लावून, जास्त नव्हती चोप, घरीच झाली. थोडासा कावेरी ताईच्या इथं पाला दिले ना, हे सूर्यकांतानं मागितलं आणि घरी झाला.
हो तर ठीक आहे, सांगून देईन चोपचा पाला नाही आहे म्हणून.
बाप रे बाप, असे घाई सोडतात नाही. अ ललिता, अरे शांतताई या या. अ, ललिता खाली आहे का? का म्हणतो ताई? नाही खाली असतील तर सांग, काम होता. हो खालीच आहे ना. का कुठं वनी बिनीवर चालली का वावरात चालली म्हणले? नाही नाही घरीच आहे मी. कोणतं काम आहे तर? अ, येते का मग? चोप लावायचा आहे. मिळाला का चोप? कोणाच्या इथं होता? हे कोणता चिन्हनत नाही का आशा, त्यांच्या इथं आहे तर गेले आहेत. सोनूचे बाबा गेले आहेत चोप आणायला. हो का? तर आज लावून झाल्या पाहिजे तर म्हटली एक दोन जणी करून घेते. आता कुंता तर येत आहे आणि तू आणि मी, अजून एकाच जणी पाहते. ह्या रजनीच्या घरी नाही गेल्या का? गेली होती रजनीच्या घरी. रजनीना दुर्गा मंजुळा काकूच्या वावरात चालल्या त्या. तर मग एक काम करा ताई, हं? कावेरी ताई आहेत घरी, त्यांना विचारून पहा येतात का तर. हो जातो ना, तिकडेच जातो. कावेरी येईल नाही तर मग तिची सासू येईल, गंगू मावशी. बसल्या बसल्या चोपच तर लावायचा आहे. हो हो कावेरी ताई नाही येतील तर गंगू मावशी येईलच. हो जाऊन बघते ना. तर ठीक आहे ललिता, मग ये. हां, घराकडेच येशील आमच्या, आमच्या घराकडूनच जाऊ मग. हो हो ताई ठीक आहे ना. किती साडेदहा वाजे ना? अं, हो ये साडेदहा वाजे. तर आणून होऊन गेली का चोप? नाही नाही गेले आहेत आणायसाठी. मा बाई गेले आहेत म्हणता आणायसाठी, कधी आणतील तर? हं, त्या आशानं खोदून ठेवतो म्हणला, जे आता हे पोहोचलेही असतील. आता चहा वगैरे घेतील ना निघतील मग. येऊन जातात दहा वाजेपर्यंत घरी येऊन जातात. एकटेच गेले का शांताराम भाऊ? नाही नाही कुंताकडले जावई गेले आहेत. झाला मग बहिणीच्या घरी भाऊच गेला तर कुठे लवकर येतील? हं, जेवण बिवण करूनच येतील. नाही नाही घरूनच जेवण करून गेले ना, आता तिथं का जेवणार आहेत? माहीत आहे ना त्यांना चोप लावायला जायचं आहे म्हणून मला बोलले ना ते बाया करून टाक म्हणाले दोन. आता दहा वाजेपर्यंत वापस येतो म्हणाले. हो का, तर मग येतील वगैरे म्हणा. शांतताई कांद्याची चोप मस्त आहे, एक नंबर आहे, चांगली ठोकळ आहे.
अहो ललिता, एवढी ठोकर नाही पाहिजे होती.
का मावशी कुठे ठोकळाव मी बारीकच ताव ना.
हो बापा, कांद्याची चोप म्हणत आहो मी. ठोकळ नाही पाहिजेत होती, बारीक पाहिजेत होती थोडी.
<laughs> असा का, मला वाटलं मलाच म्हणून राहिल्या.
नाही नाही, तू बरोबर आहेस.
मावशी कावेरी ताई काऊन नाही आल्या तर तुम्ही आल्या ना?
आज झोपूनच नाही उठली, का झाला तर तिला.
तुम्ही आल्या तर झोपलीच होती का?
नाही नाही, मग उठली आठ एक वाजेकडे आणि बनवलं ना बापा स्वयंपाक, पूर्ण कामं बाहेरचे मी केली.
काऊन तब्येत बरी नाही आहे का?
तब्येत गिब्येत बरी आहे, दोघांचा जमला असेल, रात्री तोंड वाजत होता त्यांच्या.
हो बाबा, हे माझी ननद आहे ना, कधी तुमच्यासोबत जमवते तर कधी भाऊसोबत, काही समजत नाही बाबा यांच्या.
अक्कल सांग ना बाई आपल्या नंदेला थोडी.
हा का मावशी किती अक्कल सांगू, त्या नाही सुधरत काही. जाऊ द्या, त्या बोलतात ना, आपण चुपच राहावा मावशी.
हो बापा, आता तसाच धरली आहो मी.
कोणता तू आपले पहिले वापे लावून टाक ना, हां मग लावू लागशील. हां लावीन ना ताई, काहून तुम्ही लावू नाही लागेल का? तसं नाही हो, लावू तर लागू म्हणा आम्ही पण, पण मी म्हणले लावून टाकली असती पहिले तू आपले वापे. नाही नाही सोबतच लावू, मी का दोनच वापे लावणार आहो.
शांता कुठे टाकली होती चोप? हं, मस्त चोप आहे.
नाही मावशी, माझ्या नंदेच्या इथले चोप आहे.
आशाच्या घरची चोप आहे का हे?
हो हो मावशी.
बापा बापा, एवढी मोठी चोप टाकलं होतं ना का का
हो त्यांच्या इथं खूप कांदे लावतात, यावर्षी एकच बांधी लावला म्हणे, तर वाचली मग आता हे चोप.
हो चांगली गी आहे म्हणा चोप गी, पण थोडीशी ठोकळ आहे जास्त.
नाही नाही मावशी, ठोकड बिकड काही आहे नाही, चोप बरोबर आहे. जेवढी ठोकड चोप राहिली तेवढा लवकर कांदा भरते. अशीच पाहिजे मावशी, ते बारीक चोप कोणत्या कामाची.
हो बरोबर आहे शांता तुझ्या म्हणणं, पण आता बारीक चोपरा आली असती की नाही तर एक दोन वापे शिवायचे झाले असते म्हणून म्हणत आहे.
मावशी मिळत नव्हती चोप, हं मिळाली तेवढाच तर पुष्कळ झाला. गावामध्ये विचारले बाबा, कोणाच्याच घरी नाही मिळाली.
अहो तर घरी टाकत जा ना तू चोप.
घरी कुठे जागा आहे मावशी चोप टाकायसाठी? सगळी सावली येते इकडून तिकडून.
ललिता टाकते ना चोप, यावर्षी नाही टाकलं का?
टाकली होती ना मावशी, पण जास्त नव्हती, मलाच झाले लावायला.
का भाव दिला ना तर मग चोप हे?
माहित नाही मावशी का भाव दिला तर, मी विचारली पण नाही. आजच तर आणला ना चोप.
आजच आणलं का?
मावशी मी तुमच्या घरी आली होती ना, मग घरी आली तुम्हाला सांगून याल का म्हणून आली घरी न जेवणच केली तर आले मग. मग पटपट चोपच्या पाला कापली.
शांता पाला देशील बापा चोपाचा.
हो हो आहे ना मावशी आहे, न्याल घरीच आहे. ललिता तूही नेऊन घेशील थोडासा. कशाला ताई, मी तर बनवली चिले बिले. हो तर अजून बनवशील ना. मोकर नाही बनवली का? छान लागते मोकर. अजून ह्या कांद्याच्या पाल्याच्या भाकरी पण छान लागतात. हो भाकरी बनवली, मोकरही बनवली आणि रशाची भाजी पण बनवली. आमच्या इथं ना यांना खूप आवडते रशाची भाजी या कांद्याच्या चोपाच्या पाल्याची.
ह्या कावेरीनं कधी बनवलं का नाही तर ललिता? हं? त्या दिवशी तू चोपाचा पाला आणून दिली तर मी म्हणले रशाचे मुठे बनव, हं, भाजी चांगली लागते रशाची. तर का भाजी बनवलं नाही, मार ते मुठे रटरटे बनवलं होतं.
हं, पीठ जास्त टाकलं असतील ना.
हो तर नाही समजला तर विचारावा.
<laughs> का मावशी ते विचारते का कावेरी तुम्हाला?
नाही विचारत बापा, जसा तिच्या मनाला येते तसाच करते. खाऊन नाही झाली त्या दिवसची भाजी. आता ना उद्या मी आपल्याच हातानं बनवीन भाजी.
शांता कोणाच्या इथले चोप मिळाले तुला? बाहेर गावची आहे काकू, गावात कुठं मिळालीच नाही ना विचारली तर. तुम्ही नाही दिला बाबा. हो माझ्याच घरी कुठं होती बे? माझेच तर दोन वापे राहिले लावाचे. मीच तर विचारत आहे दोन वाप्यासाठी कोणी देतील म्हणून. वाचेल तर देशील बरं. हं? दोन किलो दिली तर होते. आता का माहित काकू वाचते की नाही वाचत ते, एवढे वापे लावायचे आहेत. देशील ना हो शांता, काही फुकट मागत आहे का? हं? मुठभर दे म्हणत आहे का? किलो ना देशील म्हणून राहिली. मी कुठं नाही म्हणत आहो काकू, वाचेल तर देईन म्हणली ना. सांगितली नाही मला शांता, मी सांगितलं असतं दोन किलो. नाही काकू एवढीच होती चोप, पूर्णच आणला आम्ही. हो का, प्याच्या पाण्यासाठी आली होती मी, तर शांताराम भाऊ म्हणते चोप लावून राहिले म्हणते. काऊन काकू तुमची मोटार सुरू नाही आहे का? नाही हो बाबा, मोटारनं पाणीच सोडलं. आता नारायण येईल तेव्हा दुरुस्त करेल. मस्त ठोकर ठोकर चोप आहे, चांगली आहे चोप गिप. बाहेरून म्हणजे कुठून आणली तर?
अ, काकू पाणी धरा ना, पाणी धरा, मोटर सुरू झाली.
हो येतो येतो, वाचल तर देशील शांता हं? हो हो काकू देईन देईन.
काकू खाली खाली लावा, खाली पाईपाच्या खाली लावा घागरा.
किती म्हणा हे मंजुळा काकू शहाणी, हं चोप देशील म्हणते मग आता. हो देतो तिला. वाचते का नाही वाचत, उलटी कमी जाते का नाही?
अहो शांत वाचल तरी नको देशील तिला, मोठी शायनी बाई आहे. आपल्या वेळेस तर जरासा मागावा काही तर दे नाही.
शांता पाणी आणू का प्यायचा?
हो आणून ठेवा ना. कशाला इकडे पाठवलं त्या काकूला?
अरे विचारायला बसल्या काकू, म्हणते शांता वगैरे नाही आल्या का म्हणते वावरात. तर मग मी सांगितलो आल्या म्हणलो, वा, चोप लावत आहेत म्हणलं, तर आल्या मग इकडे. काय म्हणता, काय झालं?
का झाला म्हणता, चोप मागत होती.
हो मोठी हुशार आहे ना काकू तर.
हम्म हुशारच आहेत. म्हणायला बसला फुकटात मागतो का म्हणून, पैसे देईन ना म्हणे, दोन किलो देशील म्हणे.
हो मोठ्या मुश्किलनं मिळाली चोप आणि त्यांना देते.
आता का म्हणतो हो म्हणली मी.
बापा पागल आहे का का शांता? हो म्हणली म्हणते अजून.
अहो तसा नाही, लावून टाकला होता, देशील शांता देशील शांता, तर मी म्हटलं वाचेल तर देईन, लावून व्हायचीच आहे म्हटलं ना, आता कुठली देऊ.
बरं तर ठीक आहे मंडळींना, आता आमच्या इथं कांद्याची चोप लावणे सुरू आहे. मग कशी वाटली ही व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व्हिडिओला जास्तीत जास्त, आणि चॅनल सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही आमची व्हिडिओ बघता त्याबद्दल तुमचा खूप खूप आभार.